दाऊदी बोहरा समाज अंजुमन ए नजमी जमात कमिटी पनवेलने केला भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध. तीन दिवसांपूर्वी पहलगाम येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेमध्ये काही पर्यटकांचा मृत्यू झाला तर कित्येक जण जखमी झाले आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज पनवेलमध्ये दाऊदी बोहरा समाज अंजुमन ए नजमी जमात कमिटी पनवेलने निषेध व्यक्त केला. यावेळी मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकत्रित येऊन यांनी भावपूर्ण श्रद्धांजली व जाहीर निषेधाच्या फलकाद्वारे या भ्याड हल्ल्याचा निषेध केला आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.